नमस्कार. आजचा आपला विषय खूपच इंटरेस्टिंग आहे आणि थोडा विचार करायला लावणारा सुद्धा. तो म्हणजे कथा कादंबऱ्या वाचून, म्हणजे fiction वाचून आपण खरंच एक चांगले माणूस बनतो का? असं अनेकदा म्हटलं जातं, अनेक अभ्यासांमध्ये दावा केला जातो की जे लोक fiction वाचतात ना, ते जास्त एम्पथेटिक असतात, इतरांना मदत करतात, त्यांच्या भावना पटकन ओळखतात. पण यात खरंच तथ्य आहे का? यामागे काही सायन्स आहे? चला, आज आपण हेच जरा शांतपणे, सखोलपणे जाणून घेऊया. चला तर मग सगळ्यात आधी हे बघूया की आपलं मन आणि कथा यांचं नक्की नातं काय आहे. आजच्या जगाचा विचार करा. मोबाईल, OTT, social media, सगळीकडे लक्ष विचलित करणाऱ्या गोष्टी आहेत. पण तरीसुद्धा फक्त अमेरिका आणि ब्रिटनमध्ये मिळून रोजच्या रोज लाखो पुस्तकं विकली जातात. यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते, कथांची ओढ आजही कमी झालेली नाही. कारण कथा वाचणं हा निव्वळ शब्द वाचण्याचा प्रकार नाहीये, तो एक विलक्षण अनुभव आहे. आपण त्या कथेतल्या पात्रांबरोबर हसतो, रडतो, त्यांचे संघर्ष जणू काही आपलेच आहेत असं वाटायला लागतं. म्हणजे आपण त्या कथेत अक्षरशः जगत असतो. आणि ही गोष्ट काही आजची नाही. हजारो वर्षांपूर्वी ॲरिस्टॉटलने हेच तर सांगितलं होतं. आपण जेव्हा पात्रांशी जोडले जातो, त्यांच्या जागी स्वतःला ठेवून बघतो, तेव्हा नकळतपणे इतरांना समजून घेण्याचा एक सरावच करत असतो. ह्याच कल्पनेला मानसशास्त्रज्ञ कीथ ओटली यांनी एक खूप छान नाव दिलंय. ते म्हणतात की fiction म्हणजे आपल्या मनाचं फ्लाईट सिम्युलेटर. बघा, जसा एखादा पायलट खरोखर विमान उडवण्याआधी सिम्युलेटरवर सराव करतो, अगदी तसंच कथा वाचून आपण मानवी भावना, नातेसंबंध आणि सामाजिक व्यवहार यांचा सराव करत असतो, तोही अगदी सुरक्षितपणे. बरं, हे सगळं ठीक आहे, पण जेव्हा आपण हा सराव करत असतो तेव्हा आपल्या मेंदूत नक्की काय सुरू असतं, याबद्दल विज्ञान काय म्हणतं ते आता पाहूया. विज्ञानामध्ये ना एक खूप इंटरेस्टिंग संकल्पना आहे, एम्बॉडीड कॉग्निशन. आता याचा सोपा अर्थ काय, तर आपला मेंदू शब्दांना फक्त शब्द म्हणून बघत नाही, तो त्या शब्दांमधल्या कृतीला असा प्रतिसाद देतो जणू काही आपण स्वतःच ती कृती करत आहोत. उदाहरणच घ्यायचं झालं तर जेव्हा आपण वाचतो की त्याने चेंडूला लाथ मारली, तेव्हा आपल्या मेंदूतले पायांच्या हालचालींशी जोडलेले न्यूरॉन्स ॲक्टिवेट होतात. किंवा तिने दोर पकडला असं वाचल्यावर हाताशी संबंधित भाग सक्रिय होतो. आहे की नाही कमाल? आपलं शरीर तिथे नसतं, पण आपला मेंदू ती कृती जगत असतो. पण यापेक्षाही एक महत्त्वाची गोष्ट घडते. कोणतीही कथा समजून घेण्यासाठी आपल्याला सतत त्यामधल्या पात्रांच्या मनात डोकावून बघावं लागतं. त्यांचे हेतू काय असतील, त्यांच्या भावना काय असतील, त्यांना काय वाटत असेल याचा अंदाज घ्यावा लागतो. याच कौशल्याला थिअरी ऑफ माइंड असं म्हणतात. आणि fiction वाचताना आपल्या मेंदूचा हाच भाग सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह असतो. सोप्या शब्दात सांगायचं तर कथा आपल्याला दुसऱ्यांच्या मनात काय चाललंय हे समजून घेण्याची प्रॅक्टिस करून देतात.
ठीक आहे, मग मेंदू हा सगळा सामाजिक सराव तर करतोय, पण याचा खरंच काही उपयोग होतो का? म्हणजे आपण या कौशल्यांमध्ये खरोखरच जास्त चांगले होतो का? चला, याचा काही ठोस पुरावा मिळतोय का ते बघूया.
हे तपासण्यासाठी संशोधकांनी एक भन्नाट टेस्ट घेतली. त्यांनी काय केलं? लोकांना फक्त डोळ्यांचे फोटो दाखवले आणि त्या डोळ्यांमधली भावना ओळखायला सांगितली. आणि भावनाही कशा? लाज, अपराधीपणा, चिंता, स्वप्नाळूपणा, म्हणजे अगदी सूक्ष्म हावभाव.
आणि निकाल थक्क करणारे होते. ज्या लोकांनी जास्त साहित्यिक fiction वाचलं होतं ते इतरांपेक्षा या सूक्ष्म भावना ओळखण्यात जास्त पटाईत होते. विशेषतः ज्या कथांमध्ये पात्रांची मनस्थिती, त्यांचे विचार खूप गुंतागुंतीचे असतात ना, त्या कथा वाचणाऱ्यांमध्ये हा परिणाम जास्त प्रकर्षाने दिसून आला. यालाच दुजोरा मिळतो प्रिन्स्टन युनिव्हर्सिटीच्या संशोधनातून. डायना तमीर सांगतात की कथा वाचताना आपल्या मेंदूचं default mode network जास्त ॲक्टिव्ह होतं. आता हे नेटवर्क काय करतं, तर ते इतरांच्या भावना आणि विचारांचं एक प्रकारे सिम्युलेशन करतं, म्हणजे सराव करतं. थोडक्यात काय, तर कथा आपल्याला इतरांना समजून घेण्यासाठी अक्षरशः तयार करत असतं.
बरं, हे तर झालं भावना ओळखण्याबद्दल. पण ह्या ज्ञानाचा आपल्या प्रत्यक्ष वागणुकीत काही फरक पडतो का? म्हणजे कथा वाचल्याने लोक खरंच जास्त मदत करायला पुढे येतात का?
हा प्रश्न तपासायला संशोधकांनी एक साधा पण खूप हुशारीचा प्रयोग केला. त्यांनी काय केलं, काही लोकांना एक कथा वाचायला दिली आणि कथा वाचून झाल्यावर त्यांच्या नकळत एका व्यक्तीने चुकून जमिनीवर काही पेन पाडले. आणि निकाल, ज्या व्यक्ती कथेत भावनिकदृष्ट्या जास्त गुंतल्या होत्या त्या इतरांपेक्षा जास्त लवकर ते पेन उचलायला पुढे आल्या. ही गोष्ट खूप महत्वाची आहे, कारण त्यांची मदत करण्याची वृत्ती ही ते मुळातच चांगले होते म्हणून नव्हती, तर काही क्षणांपूर्वीच अनुभवलेल्या त्या कथेच्या भावनिक परिणामामुळे होती.
पण मग हा जो काही परिणाम आहे तो फक्त तात्पुरता असतो का, की fiction वाचल्यामुळे आपल्यात काही दीर्घकाळ टिकणारे बदलही होतात?
नेदरलँड्समध्ये झालेल्या एका अभ्यासात काय दिसलं माहितीये? ज्या विद्यार्थ्यांनी कथेत स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं होतं त्यांची सहानुभूती फक्त कथा वाचल्यावरच वाढली नाही, तर चक्क एका आठवड्यानंतरही ती वाढलेलीच होती. याचाच अर्थ चांगल्या कथेचा प्रभाव आपल्या मनावर दीर्घकाळ टिकू शकतो. आणि याचा फायदा फक्त वैयक्तिक नाही, तर व्यावसायिक आयुष्यातही होतो. उदाहरणार्थ, युनिव्हर्सिटी ऑफ कॅलिफोर्नियामधील एका संशोधनात असं आढळलं की जे डॉक्टर्स fiction वाचतात ते आपल्या पेशंट्सना जास्त चांगल्या प्रकारे, जास्त संवेदनशीलतेने समजून घेतात. आणि म्हणूनच आता काही मेडिकल कॉलेजेसमध्ये चक्क साहित्याचा वर्ग घेतले जातात, जेणेकरून डॉक्टरांनी फक्त आजाराकडे नाही तर रुग्णाच्या भावना आणि त्याच्या परिस्थितीकडेही सहानुभूतीने बघावं.
तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर स्पष्ट होते. पुस्तकं वाचणारी माणसं शांत असतात, अंतर्मुख असतात आणि जगापासून दूर राहतात. हा जो काही आपला समज आहे ना, तो आता बदलायला हवा.
कारण खरं तर ही माणसं जगापासून पळत नसतात. उलट ते जगाला, त्यातल्या माणसांना, त्यांच्या भावनांना आणि संघर्षांना अधिक खोलवर समजून घेण्याचा सराव करत असतात.
म्हणजेच कथा म्हणजे निव्वळ मनोरंजन किंवा टाइमपास नाही. त्या आपल्या मनाला समृद्ध करतात, आपल्या संवेदनांना एक वेगळीच धार लावतात आणि कदाचित, हो कदाचित त्या आपल्याला अधिक समजूतदार आणि एक अधिक चांगला माणूस बनवतात. जाता जाता एक प्रश्न, अशी कोणती कथा आहे जिने आपल्या जगाकडे पाहण्याच्या दृष्टिकोनावर खोलवर परिणाम केला आहे? यावर नक्की विचार करा.